तिरुमला तिरुपती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या खाजगी पतपेढीच्या घोडेगाव ब्रँचमध्ये साधारणपणे नव्वद खातेधारकांची फसवणूक करून आरोपी नामे भीव भीमाशंकर शिवा इकळके, मूळ राहणार कर्नाटक, सध्या राहणार लांडेवाडी, या आरोपीने बनावट पासबुक आणि बनावट शिक्के बनवून त्याच्या हाताखाली काम करणारे पिग्मी एजंट आहेत त्यांना खातेधारकांना देण्यासाठी बनावट पुस्तकं दिली आणि त्याद्वारे साधारणपणे मागील दोन वर्षात सोळा लाख रुपयांचा अपहार या पतसंस्थेच्या पतपेढीच्या खातेधारकांचा केलेला आहे. अद्यापपर्यंत नव्वद लोकांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जे या पतपेढीचे खातेधारक आहेत त्यांनी आपली स्वतःची ठेव सुरक्षित आहे का, गुंतवणूक सुरक्षित आहे का याची समक्ष पतपेढीमध्ये जाऊन खात्री करावी आणि कोणतीही शंका असेल किंवा आपल्यासोबतही गुन्ह्याचा प्रकार घडला असेल तर घोडेगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. धन्यवाद.